नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. पोलिसांना पाहताच चोरट्यांनी दुचाकी आणि पिस्तूल सोडून झाले फरार. मंठा तालुक्यातील नानसी पुनर्वसन येथे मध्यरात्रीच्या सुमारास आलेल्या चोरट्यांनी पोलिसांना पाहताच घटनास्थळावर एक दुचाकी आणि एक पिस्तूल सोडून पळ काढलाय. या प्रकरणी मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. मंठा पोलीस ठाणे हद्दीत 12 मार्चच्या मध्यरात्री पोलीस कर्मचारी श्याम चव्हाण, नारायण आढे आणि होमगार्ड राम राठोड तसेच गजानन जाधव हे पेट्रोलिंग करत होते. यावेळी त्यांना माहिती मिळाली की नानसी पुनर्वसन परिसरात काही चोरटे आलेले आहेत. तेव्हा त्यांनी तात्काळ नानसी पुनर्वसन परिसरात धाव घेतली. यावेळी त्यांना एका दुचाकीवर जाताना काही संशयास्पद चोरटे आढळून आले. त्यानंतर त्यांनी या दुचाकीचा पाठलाग केला असता त्या चोरट्यांनी दुचाकी आणि एक पिस्टल घटनास्थळी सोडून अंधाराचा फायदा घेत पोबारा केला. यावेळी पोलिसांनी एक मोटरसायकल, एक गावठी पिस्तूल आणि मॅगझिन असा मुद्देमाल स्थळावर जप्त केला आहे. या प्रकरणात मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्री निकाळजे, पोलीस कर्मचारी पोलीस उपनिरीक्षक राऊत, पोलीस कर्मचारी पांडुरंग गायके, निंबाळकर यांच्यासह पथकाने केली आहे. सध्या मंठा पोलीस या चोरट्यांचा शोध घेत असल्याची माहिती सूत्रांनी दिली.
काल पोलीस स्टेशन मंठा हद्दीमध्ये रात्रगस्त दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार श्याम चव्हाण यांना अशी माहिती मिळाली की पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोर आलेले आहेत. त्या दरम्यान आमच्या पोलीस स्टेशनचे श्याम चव्हाण तसेच त्यांच्यासोबत असलेले सर्व स्टाफचे लोक शासकीय वाहनाने सदर ठिकाणी नानसी पुनर्वसन येथे गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर दोन इसम मोटरसायकलवर पळताना दिसले. त्यांचा पाठलाग आमच्या शासकीय गाडीने केला असता सदर इसम हे रस्त्यावरून घसरून पडल्याने त्यांच्या ताब्यात असलेले एक गावठी पिस्टल तसेच एक जिवंत काडतूस घटनास्थळी मिळून आले. सदर घटनास्थळी मिळून आलेले एक पिस्टल व जिवंत काडतूस पोलिसांनी ताब्यात घेतले असून ते घटनास्थळी जप्त करण्यात आलेले आहे. सदरची कारवाई दरम्यान आम्ही स्वतः घटनास्थळी भेट दिलेली आहे. सदर घटनास्थळी भेट देऊन आरोपींचा शोध घेतला असता आरोपी मिळून आलेले नाहीत. सदर अज्ञात आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशन मंठा येथे हत्यार प्रतिबंधक अधिनियम अन्वये गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपी अटक करून पुढील कारवाई करत आहोत.